homiopathic डॉक्टरांना एक सी.सी.एम.पी. कोर्स जो महाराष्ट्रामध्ये जी हे आहे, एमयूएचएस आहे, एमयूएचएसच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की homiopathic डॉक्टरांना एक वर्षाचा सी.सी.एम.पी. कोर्स करायचा. 14मध्ये सी.सी.एम.पी. कोर्स झाला आणि महाराष्ट्रातील जेवढे काही वैद्यकीय महाविद्यालय आहेत, ते खाजगी असो की प्रायव्हेट असो की गव्हर्नमेंट असो, त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या ठिकाणी एमबीबीएसचे मुलं शिकल्या जातात, त्याच महाविद्यालयामध्ये homiopathic डॉक्टरांना सी.सी.एम.पी. कोर्स हा एक वर्षासाठी निवडला गेला आणि तो एक वर्षाचा कोर्स हा कंटिन्यू होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएसची विद्यार्थ्यांना एमबीबीएसची शिक्षक शिकवतात, त्याच शिक्षकांनी आमच्या सर्व डॉक्टरांना सी.सी.एम.पी. म्हणून जो फार्माकोचा एक वर्षाचा कोर्स आहे तो शिकवला गेला. त्या ठिकाणी पूर्ण प्रॅक्टिकल त्यांनी घेतले गेले, थेरीचे एक्झाम वेगवेगळ्या घेतल्या गेल्या, सर्व त्यांनी केलं आणि त्यांनी आम्हाला एक परत एक वर्षाचा कोर्स झाला असं आम्ही डिक्लेअर केलं. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या कौन्सिलने पण एक ॲडिशनल सर्टिफिकेट कोर्स सर्टिफिकेट दिलं आम्हाला त्यांनी. त्याच्यानंतर आमची एक मागणी होती की बा जो महाराष्ट्र कौन्सिल आहे त्यांच्याकडे आमची नोंदणी करण्यात यावी. मग महाराष्ट्र शासनाने त्यावर निर्णय घेतला की त्यांचं एक वेगळं रजिस्टर नेमून जो ज्यांनी सी.सी.एम.पी. पास झालं त्यांना त्या ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन आपलं घेण्यात यावं आणि उद्याच्या 15 तारखेपासून त्याचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. पण काही आयएमए स्वतःला एक इगो पॉईंट तयार करून समाजामध्ये वेगळ्या पद्धतीची भावना तयार व्यक्त करून एक निगेटिव्ह गोष्टी सांगून ते टाळण्याचा प्रयत्न करीत आहेत. या ठिकाणी सरकार आमच्या पूर्ण पाठीमागं भक्कम उभा आहे. सरकारने तो निर्णय घेतलेला आहे, पण सरकारला एक आमची विनंती आहे, आयएमएला तुम्ही दबावाला बळी पडू नका. गोरगरिबांचा विचार करून, जनतेचा विचार करून आम्हाला अलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची परवानगी द्या. आजही अशी कंडिशन आहे, तालुका लेवल सुद्धा एकही जनरल प्रॅक्टिशनर नाही आहे सर्व.